आता सध्या लग्नाचा सीझन सुरू आहे. अनेक प्रकारे सोशल मीडियावरती वेगवेगळ्या प्रकारच्या तऱ्हेतऱ्हेच्या व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला भेटतात आणि त्या व्हिडिओ पाहिल्यावरती आपण त्यावरती रिॲक्शन देतो. तर अशीच काही ही व्हिडिओ आहे, परंतु या व्हिडिओमध्ये जे घडले ते पाहून तुम्हालासुद्धा आश्चर्य वाटेल आणि तुमचासुद्धा संताप वाढेल. हे सर्व काही जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटतंय एक नवरा नवरी बेडसारखाच त्या बेडवरती बसलेली पाहायला भेटतात आणि या दरम्यान त्यांच्याच बाजूला एक साडी घालून त्यांचीच मेवणी असावी ती डान्स करताना पाहायला भेटते. ही डान्स करत असताना हा दुल्हा आणि दुल्हन दोघंही एकमेकाला पाहत असतात, म्हणजे नवरा नवरी ही पाहत असतात. पण नवऱ्याला आपला राग अनावर होतो आणि तो या महिलेकडं रागानं बघत असतो. थोडा वेळ तो शांत बसतो. एवढ्यातच त्याच्या बाजूला असणारी त्याची पत्नी ही हसताना पाहायला भेटते. ती हसून नवऱ्याची मजाक उडवत असते आणि त्यानंतर नवऱ्याला एवढ्यातच राग येतो. राग आल्यानंतर नवरा या म्हणजेच ब्लॅकवाली साडी घातलेल्या महिलेला ज्या पद्धतीने ढकलून देतो आणि मारतो आहे ते पाहिलं की तुम्हाला सुद्धा हसायला येईल. परंतु या नवऱ्याचा एवढा राग का अनावर झाला असा प्रश्न तुम्हाला सुद्धा निर्माण होईल. त्यानंतर हा नवरा या महिलेला मारहाण केल्यानंतर पुन्हा जाऊन आपल्या पत्नीला सुद्धा मारताना पाहायला भेटतो आणि त्या सीटवरून तिला खाली ढकलतो. या दरम्यान ती महिला म्हणजेच पत्नीसुद्धा त्याला मारताना पाहायला भेटते. खरोखरच या नवऱ्याचा एवढा राग अनावर झाला कारण त्याची पत्नी म्हणजे बायको त्याच्याकडे बघून हसायला लागते. या कारणाने त्याचा राग अनावर झाला, त्यामुळे त्याने अशा पद्धतीचं पाऊल उचललं असावं. तर मित्रांनो, ही घटना घडली आणि सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाली. अनेकांनी आपापली मतं व्यक्त केली, तर काहींनी म्हटलं हा स्क्रिप्टेड व्हिडिओ आहे, तर काहींनी म्हटलं खरोखरच नवऱ्याचा राग अनावर झाला आणि त्यातूनच त्याने हे पाऊल उचललेलं असावं. तर मित्रांनो, तुमचं या घटनेवरती काय मत आहे नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.